दुष्काळाच्या छायेखाली अडकलो होतो. मोहोळला 15-15, 20-20 दिवस पिण्याचं पाणी मिळत नव्हतं. आमच्या आया बहिणी डोक्यावर हंडा घेऊन 10-10 किलोमीटर लांब जात होत्या. ज्यांच्या घरात 40-40 वर्ष सत्ता होती, ज्याचा बाप आमदार होता तो स्वतः आमदार होता. आणि नंतर 2009 नंतर ढोबळे, कदम आणि माने यांच्या रूपानं हे 3 आमदार देऊन ज्यांनी या तालुक्याची सत्ता स्वतःच्या हातात ठेवली, त्या अनगरकरांचं महापाप असं होतं की देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झाल्यानंतर सुद्धा मोहोळची मायबाप जनता 15-15 दिवस पिण्याच्या पाण्यापासून वंचित होती. लाडकी बहीण बीन काय नाही अण्णा चाललं, लाडका दादा चालला मोहोळ. ज्या शहरानं या ज्या तालुक्यातल्या नेत्यानं सर्वात मोठे अन्याय अत्याचार आमच्या माय बहिणीवर केले, ते अवलाद काढण्याचं काम दोन मुलीचा बाप म्हणून मी केलं. आमचे ज्येष्ठ नेते शिवानंद पाटील यांच्या बोलवण्यावरून त्यांच्या शेतामध्ये हुरडा पाटी हुरडा खाण्याकरिता आलो होतो आणि जाता जाता कोरवली ग्रामपंचायतच्या वतीने सत्कार स्वीकारून जावा अशी विनंती केल्यानंतर मी आज आपल्या सत्कारासाठी आपल्या या कार्यक्रमाला उपस्थित राहिलो. उपस्थित माझे सर्व सहकारी श्री विजयराज दादा डोंगरे, आमचे ज्येष्ठ नेते शिवानंदांना पाटील, मानाजी बापू माने, या गावचे सरपंच माझे मित्र डॉक्टर अमोल शिवानंद पाटील, सरपंच दयानंद महादेव पाटील, शशिकांत रंजित कस्तुरे, दिगंबर महादेव राजने, डॉक्टर राहुल पाटील, सुभाष पाटील, बसवेश्वर उमाने, सुरेश ममाने, आमचे दोन सरपंच इथे उपस्थित आहेत, एक लिंगराज वनमाने, राम हिंगणीचे सरपंच संभाजी लिंगरे, माझे मित्र जयसिंग नाना अवताडे, आमचे खास जेव्हा भावाचे मित्र अण्णाही उपस्थित आहेत. उपस्थित सर्व कोरवली गावातील सर्व ग्रामस्थ, बांधव आणि भगिनींनो, आता डॉक्टर साहेब बोलले की आपण बोलताना थोडं जड जड अंतःकरणानं म्हणाला, परंतु काल शिवानंदांना, मी आणि विजयराज जयसिंग नाना आम्ही मुंबईत होतो आणि मग मी आमदार झाल्यानंतर आपण या तालुक्यातील विकासाचं पर्व चालू करत असताना एक महाराष्ट्रात शासनाचा निधी नव्हे तर CSR fund म्हणजे एखाद्या मोठ्या कंपनीच्या उत्पन्नातून 2% रक्कम ही सामाजिक उपक्रमावर खर्च करावी अशा पद्धतीची घटनेमध्ये तरतूद असल्या कारणानं अशा मोठमोठ्या कंपन्या या देशामध्ये आहेत आणि त्यातल्या एका मोठ्या कंपनीनं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला 13 कोटी 50 लाख रुपयाचा निधी 2 दिवसापूर्वी मंजूर केला. योगायोगानं शिवानंद अण्णा मुंबईला आले होते, विजयराज मुंबईला आले होते, जयसिंग नाना मुंबईला होते. आणि मग मी त्यांना म्हणालो की बाबा, मला हे 20 गावासाठी प्रत्येकी 85 लाख रुपयाप्रमाणे हा निधी द्यायचा आहे आणि हा निधी शिक्षण, आरोग्य, रस्ते या कामाकरिता खर्च करायचा आहे. यात कुठलाही पद्धतीचा हस्तक्षेप असता कामा नये. आणि हा निधी ज्या कंपनीनं आपल्याला दिलेला आहे त्या कंपनीची स्वतंत्र अशी यंत्रणा आहे. ती यंत्रणा इथे येऊन स्वतः त्यांचे सर्व इंजिनियर, सर्व त्यांचे अधिकारी हे आणि एक नंबरचं मटेरियल वापरून मग शाळा बांधणे असेल, हॉस्पिटल असेल, शिक्षण असेल, मुलींसाठी महिलांसाठी काय असेल, लाईट योजना असेल, गावातील दिवे असतील, परंतु त्या आमदार म्हणून मी आणि त्या गावच्या सरपंचांनी आणि त्या ग्रामपंचायतीमधील सर्व सदस्यांनी मिळून जी कामं सुचवील आणि जे कामं त्यांच्या नियमात बसतील असे 85 लाख रुपये त्या गावाला खर्च करता येतात. आणि मग निकष असा लावण्यात आला, डॉक्टर अमोल आपल्याला माहिती असावं, आपल्या वडिलांची पुण्याई म्हणा, की ज्या ग्रामपंचायतींनी मला सर्वात जास्त लीड दिलं, ज्या ग्रामपंचायती ह्या अनगरकरांच्या व्यवस्थेला बळी पडल्या, ज्या ग्रामपंचायती गेले 20-20, 30-30, 40-40 वर्ष अनगरकरांच्या अन्याय सोसत सोसत स्वाभिमानानं स्वतःच्या पायावरती उभारले, अशा ग्रामपंचायतीला ते 85 लाख रुपये निधी देण्याचा निर्णय मी घेतला. आणि तो निर्णय घेत असताना निधी माझ्या नावाने मंजूर झालेला असल्याने 20 गावं निवडण्याचा अधिकार हा माझा होता. आणि मग त्या 20 गावामध्ये कोणत्या गावाला निधी द्यायचा हा ज्यावेळी प्रश्न माझ्यासमोर पडला त्यावेळेला 145 गावं आणि मोहोळ शहर असा मिळून हा मतदारसंघ होता. आणि अनगर त्यांच्या त्या काय 8-10 वाड्या म्हणजे 12-13 गावं सोडली, उत्तर सोलापुरातील काही 4-5 गावं, आमच्या पंढरपूर तालुक्यातील 1-2 गावं आणि मोहोळमधली 7-8-10 गावं वगळली तर जवळजवळ 145 पेक्षा 45 गावापैकी जवळजवळ 125 गावांनी मला डोक्यावर घेतलं होतं, तर मला लीड देण्याचं काम केलं होतं. कोणी 50 मताचं लीड दिलं होतं, कोणी 100 मताचं लीड दिलं होतं, कोणी 500 मताचं लीड दिलं, कोणी 200 मताचं लीड दिलं, कोणी 1000 मताचं लीड दिलं, कोणी 2000 मताचं लीड दिलं. शेवटी एक मताला सुद्धा किंमत आहे, कारण एक मतानं काय चमत्कार करू शकतो हे बाबासाहेबांच्या घटनेनं दाखवून दिलेलं आहे. या तालुक्याची तानाशाही, झुंडगिरी, दादागिरी आणि दडपशाहीला झोडून टाकण्याचं काम ह्या एक मतानं केलं. आणि 40 वर्ष या मोहोळ तालुक्यामध्ये असणारी काळी कुट्ट कारागिर्दी, ज्याला आपण निजामी पाटील की म्हणतो, ती सरंजामशाही मोडण्याचं काम या मोहोळ मतदारसंघातल्या मायबाप जनतेने केलं. आणि तब्बल 1,25,000 मताधिक्य मला देऊन या मोहोळमधली अनगरकरांची दडपशाही कायमस्वरूपी काढण्याचं काम या मोहोळच्या जनतेने केलं. त्या जनतेचे उपकार कुठंतरी आपण फेडावे या उदात्त हेतूने 13 कोटी 50 लाख रुपयाचा निधी हा 19 गावं अशी निवडली की जी गावं स्वाभिमानानं या अनगरकरांशी मुकाबला करत होती, कधीही त्यांच्यासमोर झुकली नाहीत, वाकली नाहीत. इतरही गावं तशीच सन्मानानं उभे आहेत. येणाऱ्या टप्प्यामध्ये त्यांनाही निधी दिला जाईल. परंतु कोरवली एक गाव असा अण्णा अपवाद आहे डॉक्टर पाटील की 19 गावामध्ये मला लीड होतं, ती गावं पहिल्या यादीत आली आणि कोरवली गावात मी 200 मतांना पिछाडीवर होतो. परंतु अण्णासाठी तो निकष बाजूला ठेवला, कारण आमच्यात एक म्हण आहे की एक रोगल्याने बाई म्हातारी होत नाही.
मी दोन मुलीचा बाप आहे, माफी असावी. आणि म्हणून अण्णांचं वय, अण्णांचं काम, या अण्णांनी दिलेलं या गावासाठी योगदान फार मोठं आहे. कदाचित एखाद्या निवडणुकीमध्ये काही भूलपताला थपाला बळी पडून या वयामध्ये अण्णांना कुठेतरी त्रास द्यावा या हेतून गावामध्ये थोडी चलबिचल झाली असेल, तरी सुद्धा मी अण्णाला म्हणलं, अण्णा तुमच्यासाठी हा नियम अपवाद आहे. 19 गावं लीड दिलेली आहे, एक गाव नाही लीड दिलं तरी मी चालेल, पण अण्णा तुमच्या कामाची उंची फार मोठी आहे. डॉक्टर अमोल पाटील ते उत्कृष्ट काम करत आहेत, ते नाउमेद नाही झाले पाहिजे. त्याच्या मागं मी एक मोठा भाऊ म्हणून खंबीरपणानं उभं राहणं हे माझं कर्तव्य आहे. आणि म्हणून त्या 85 लाख रुपयाचा निधी ताबडतोब आपण कोरवली ग्रामपंचायतीसाठी ताबडतोब मंजूर केला. आता त्याची कामं सुरू होते. अमोलजी, ही एक सुरुवात आहे. आपल्या गावामध्ये 200 मताला आपण पिछाडीवर जरी असलो तरी सुद्धा राहिलेली सारी माणसं ही आपलीच आहे. काही येणाऱ्या काळामध्ये आपल्याला या सगळ्यांना बरोबर घेऊन जायचं आहे. द्वेषाचं राजकारण आपल्याला करायचं नाही. ज्या द्वेषाच्या राजकारणामध्ये हा तालुका गेली 40 वर्ष खिसपत पडला, ती दडपशाही मोडून काढून लोकांनी आपल्याला निवडून दिलेलं आहे. आपला विजय 30,202 मताने झाला. आपण काय कमी मताने निवडून आलो नाही. एक दोन किंवा काटेकी टक्कर किंवा 1500 मताने किंवा निसटता पराभव असा नाही आपला विजय झाला. तब्बल 30,000नं, तब्बल 30,000नं. माझ्या गाडीचा नंबर अण्णा 202 आहे. 30,202 मतानं अनगरकराला बरोबर पट्टी मारून या यशवंत मानेला आपण इंदापूरला पाठवण्याचं काम केलं. लोकांच्या डोक्यामध्ये हवा होती की अनगरकरांनी सांगायचं, बापू आहेत, तुला बापू आहेत ना? हा, आता अनगरकरांची सगळी नातेवाईक माझ्या बरोबर आहे आणि म्हणूनच अनगरकरांचा पराभव झाला. काय अण्णा, बरोबर ना? आणि म्हणून तुम्हाला सांगतो, डॉक्टर अमोल पाटील हे अत्यंत तरुण, सुशिक्षित, शिवानंदांचं काम या गावासाठी फार मोठं योगदान आहे. माझ्यासारखा टांगावल्याचा मुलगा, अत्यंत गरिबीत आलेला मी, माझ्याकडे इथल्या कित्येक ताई आलेल्या होत्या. ज्यावेळी दुष्काळ पडला होता त्यावेळेला आपल्या समाजाला प्यायला पाणी नव्हतं, परंतु जात पात धर्माच्या पलीकडे जाऊन मोहोळ शहर ज्यावेळेला दुष्काळाच्या छायेखाली अडकलं होतं, मोहोळला 15-15, 20-20 दिवस पिण्याचं पाणी मिळत नव्हतं. आमच्या आया बहिणी डोक्यावर हंडा घेऊन 10-10 किलोमीटर लांब जात होत्या. ज्यांच्या घरात 40-40 वर्ष सत्ता होती, ज्याचा बाप आमदार होता तो स्वतः आमदार होता. आणि नंतर 2009 नंतर ढोबळे, कदम आणि माने यांच्या रूपानं हे 3 आमदार देऊन ज्यांनी या तालुक्याची सत्ता स्वतःच्या हातात ठेवली, त्या अनगरकरांचं महापाप असं होतं की देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झाल्यानंतर सुद्धा मोहोळची मायबाप जनता 15-15 दिवस पिण्याच्या पाण्यापासून वंचित होती. आणि अण्णा त्यावेळेला मी निर्णय घेतला की माझ्या आया बहिणीसाठी पहिले 5 टँकर मी दिले. 5 ज्यावेळी टँकर मी मोहोळला दिले तर 20-20 हजार लिटरच्या 5 टँकरने मी मोहोळकर जनतेची ताण भागवत असताना टँकरची संख्या वाढत होती. आणि जसा जसा दुष्काळाची दाहकता वाढत होती तसे तशी टँकरची संख्या ही 17वर जाऊन पोहोचली. अण्णा 20,000 लिटरचे 17 टँकर मोहोळकरांच्या मायबाप जनतेला सो खर्चाने मी 76 दिवस पाणी पाजण्याचं काम करत होतो. त्या माझ्या मोहोळच्या मायबाप जनतेनं लाडकी बहीण बीन काय नाही अण्णा चाललं, लाडका दादा चालला मोहोळमध्ये. लाडकी बहीण माझ्या मोहोळ शहरात चालली नाही, लाडका दादा चालला, पाणीवाला दादा चालला. आणि 15,000 पैकी अण्णा 12,000 मतदान हे या राजू खरेंना झालं. लोक मोहोळची जनता फार उपकाराची परतफेड करणारी जनता आहे. एकही सभा मोहोळमध्ये माझी झाली नाही, एकही रॅली माझी मोहोळमध्ये झाली नाही. तुम्हाला खोटं वाटत तर अण्णा, मी एवढा नशिबान उमेदवार आहे की पूर्ण प्रचाराच्या यंत्रणेमध्ये मोहोळमध्ये एकदाही मी गेलो नाही. कोणता उमेदवार असला असं सांगा, ज्या शहरामध्ये मी एकही पदयात्रा काढली नाही, एकदाही एकही सभा घेतली नाही, तिकडं फिरकलो सुद्धा नाही, तर 15,000 पैकी 12,000 मतं त्या मायबाप जनतेने मला दिली. त्यात सगळ्यात मोठा वाटा त्या माझ्या लाडक्या बहिणींचा होता. तिथं सरकारची लाडकी बहीण चालली नाही तर आपला पाणीवाला दादा माझ्या बहिणींनी चालवला आणि मला 12,000चं मताधिक्य दिलं. ह्या या मतामध्ये ताकद होती. ज्यावेळी मोहोळचं शहरची पेटी खोलली डॉक्टर साहेब, त्यावेळी अनगर आम्ही कधीच शिकून दिलेलं होतं, कारण अनगरला लेवल करण्याचं काम आष्टी करणं होत होतं. पुन्हा नरखेड आल्यानंतर तरी बी गाडी जरा पुढे सरकत नव्हती. जेव्हा मोहोळ शहराच्या पेट्या फुटल्या तेव्हा फार दिवसा आम्ही 15,000 पुढे गेलो आणि मग तिथून खाली आमचा नरखेड आपला पेनूर पाटकोल आमच्या बापूंचं पेनूर आलं आणि तिथून मग पुढं आम्ही लीड घेत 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 30,200वरती पोहोचलो.
हा, मी कार्यक्रमातच करतो 5 मिनिट.
कोरवली आल्यानंतर मला थोडी अपेक्षा होती यांना की कोरवलीला आपण 400-500 मतांना पुढे जाऊ, परंतु पुन्हा कळालं की कोरवलीमध्ये मी 200 मतांना मागं आहे. परंतु आनंद ह्या गोष्टीचा वाटला की कसं असते, वजा आणि बेरीज एक, कधी गुणिले कधी भागिले, कधी सासूचे कधी सुनाचे, हा नियम आहे अण्णा. आणि हा नियमामध्ये आपण अपवाद आहे. मी आमदार झालो, गावची ग्रामपंचायत तुमच्या ताब्यामध्ये, काही लोक चुकले असतील, त्यांना पुन्हा चूक लक्षात येईल. डॉक्टर साहेब, आज आपण त्यांना 85 लाखाचा निधी ग्रामपंचायतला दिलेला आहे. उद्या येणाऱ्या काळामध्ये बजेट असेल, सरकारकडनं विविध पद्धतीचा निधी असेल, रस्ते असतील, शिक्षण असेल, आरोग्य असेल. मी एवढंच या सरकारला उत्तर देताना सांगतो, अण्णा, कोरवली ग्रामपंचायतीसाठी, कोरवलीच्या गावासाठी डॉक्टर साहेब तुम्ही मागायचंय आणि आमदार म्हणून मी द्यायचं. ते तुमचं आणि आपलं नातं कायम दूर करण्यासाठी. आणि येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण चुकला, परंतु ही चूक पुन्हा एकदा करू नका. पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये ही ज्या शहरामध्ये आमची माय बाप सुखी, आमची बहीण सुखी संपन्न जगू शकत नाही, ज्या शहराने या ज्या तालुक्यातल्या नेत्यानं सर्वात मोठे अन्याय अत्याचार आमच्या माय बहिणीवर केले, ते अवलाद काढण्याचं काम दोन मुलीचा बाप म्हणून मी केलं. मी कोणता गुन्हा केला? मी निवडणूक एवढ्यासाठी लढलो की अनगरकरांची जी बेबनशाही होती, आया बहिणीला उचलून नेण्याचं काम होत होतं, खून खराबा होत होता, रक्तरंजित इतिहास करण्याचं काम या महापाप अनगरकरांनी केलं. त्यांना काढण्यासाठी निवडणूक लढलो गेलो आणि आमदार झालो. आज त्या आमची उज्ज्वला शिंदे 28 एकर जमिनीची मालकीन पोटचं लेकरू घेऊन वनवन भटकते. इतकी अत्याचार त्या अनगरमध्ये महिलांवरती होतात आणि या अन्यायाला, अत्याचाराला काढण्यासाठी राजू खरेला महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक लढवावी लागली. आमदार होणे आमचं स्वप्न नव्हतं, परंतु आमदारकी यांच्या घरात होती. कधी अनगरचं मोहोळचं तहसील कार्यालय अनगरला न्यायचं, मोहोळचं सब रजिस्टर ऑफिस अनगरला न्यायचं, मोहोळचा दवाखाना अनगरला न्यायचा आणि जर त्याहीपेक्षा नीच कृत्य करण्याचा महापाप या अनगरकरांनी केलं. कित्येक माया बहिणीवर आमच्या अन्याय अत्याचार झाले. छत्रपती शिवाजी महाराज जर असले असते तर या पाटलाचा त्याच्या दोन गाबड्याचा चौरंग केल्याशिवाय सोडलं नसतं. अशा पद्धतीची जुलमी काम या पाटलांनी केलं. त्यांना काढण्यासाठी या राजू खरेला या निवडणुकीच्या रिंगणात उतरावं लागलं. आणि म्हणून मी कोरवलीकरच्या जनतेला पुन्हा एकदा हात जोडून कळकळीची विनंती करतो, या अवलादीला पुन्हा मुंडकं वर काढू देऊ नका. आणि त्याच्यासाठी याचा कुठलाही माणूस, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, ग्रामपंचायत असेल, त्याला आपल्या लेकीबाई सुखी ठेवायची असेल तर ही अवलाद आपल्याला गाडावी लागेल. अशा पद्धतीची कळकळीची विनंती करतो. डॉक्टर साहेब, आपण मागायचं, मागत तेवढा निधी आपल्याला दिला जाईल. मी आमदार असा तसा नाही, मी आमदार वेगळा आमदार आहे आणि यांनाही माहिती आहे. आणि एकनाथ शिंदे या तालमीत 34 वर्ष झाले हा पैलवान खेळलेला आहे. आणि म्हणून मी यांना शिवरायांना सांगितलं होतं, दादागिरी आमच्यापाशी करू नका. जर दादागिरी करा, वैभव कुठे आहे?
खंडाळ्याचा घाट सुद्धा उतरू देणार नाही, याद राखा. आणि अण्णा मी नेहमी म्हणायचो, फक्त याला मी एकटाच बरोबर येईल, फक्त तुम्ही साथ द्या. विजयराज बरोबर आली, बापू बरोबर आली, आणि सगळी सगळे थोडे पाहुणे रावळे माझ्या बरोबर आली की मी ओळखलं अण्णा आता विजय आपला पक्का आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा जाता जाता डॉक्टर अमोल पाटील अत्यंत हुशार, सुशिक्षित, गावासाठी ध्येयवेडा माणूस आहे आणि या ध्येयवेडा माणसाच्या पाठीमागं खंबीर उभारण्यासाठी सगळ्या गावांनी डॉक्टरांच्या पाठीशी उभा राहावं. अण्णांनी आयुष्यभर काम केलंय या गावाच्या विकासासाठी. अण्णा आणि डॉक्टर साहेब आपण जे जे सांगाल तो तो निधी आपल्या गावाला दिला जाईल. एक सुंदर असं कोरवली गाव हे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला 5 वर्षामध्ये दिसेल. कदाचित कोण जर विरोधक आपल्या गावात आला तर तो अण्णा आपल्याला म्हणला पाहिजे, 5 वर्षापूर्वीचा कोरवली काय होतं आणि आजचं कोरवली डॉक्टर साहेब काय आहे, हा फरक येणाऱ्या काळामध्ये आपल्याला करायचा आहे. म्हणून आपल्या सहकार्याची अपेक्षा आहे. हे गाव सुधारण्यासाठी आपण सगळ्या मिळून सहकार्य करा. गाव सुधारलं तर तालुका सुधारेल, तालुका सुधारला तर जिल्हा सुधारेल, आणि जिल्हा सुधारला तर महाराष्ट्र सुधारेल, महाराष्ट्र सुधारला तर हा देश सुधारेल. म्हणून गावगाड्यातल्या ह्या जनतेला हात जोडून विनंती करतो की गटातटाच्या राजकारणाला बाजूला ठेवा. या तालुक्यातली मोठी आंदरकरांची दहशत गाडून हा राजू खरे विधानसभेत पोहोचलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये पुन्हा माझ्यासारखे कार्यकर्ते पंचायत समिती, जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये विजयी होण्यासाठी आपल्या सगळ्यांच्या सहकार्याची अपेक्षा आहे. एक चांगला वर्ग या राजकारणामध्ये आणून राजकारणाची दिशा बदलण्याचं काम येणाऱ्या काळात आपल्याला करायचं आहे. आपण मला इथं बोलावलं, माझा सत्कार केला, त्याबद्दल मी पुन्हा एकदा आपले आभार व्यक्त करतो आणि मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद.